नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान गेल्या काही वर्षांमध्ये अंमलबजावणी संचालनालयाच्या धाडी वाढल्या आहेत. यावरून विरोधक सतत केंद्र सरकारवर टीका करतात. अशातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक मोठे वक्तव्य केले आहे. दरम्यान पश्चिम बंगालमधील गरिबांकडून लुटलेला आणि अंमलबजावणी संचालनालयाने जप्त केलेला पैसा लोकांना परत करणार, असे वक्तव्य पीएम मोदींनी केले आहे. दरम्यान कृष्णनगर लोकसभा मतदारसंघात तृणमूल काँग्रेसच्या महुआ मोइत्रा यांच्या विरोधात भाजपने राजघराण्यातील सदस्य अमृता रॉय यांना उमेदवारी दिली आहे. नुकतंच पीएम मोदींनी अमृता यांच्याशी फोनवरून संवाद साधला. यावेळी पीएम मोदी म्हणाले, ईडीने पश्चिम बंगालमध्ये 3000 कोटी रुपये जप्त केले आहेत. हा गरिबांचा पैसा आहे. कोणी शिक्षक होण्यासाठी पैसे दिले तर कोणी कारकून होण्यासाठी पैसे दिले. माझी इच्छा आहे की नवीन सरकार बनताच गरीब जनतेचा पैसा त्यांना परत केला जावा. यासाठी मी कायदेशीर सल्ला घेतोय. बंगालच्या लोकांनी विश्वास ठेवावा की ईडीने जप्त केलेले 3000 कोटी रुपये परत करण्यासाठी भाजप सरकार काही ना काही मार्ग शोधेल. दरम्यान पंतप्रधान मोदी आणि अमृता रॉय यांच्यातील चर्चेची माहिती देताना भाजप नेत्यांनी सांगितले की, राज्यात नोकरी देण्यासाठी तृणमूलने सुमारे 3000 कोटी रुपये लाटले. पंतप्रधान मोदींनी राजमाता अमृता रॉय यांना सांगितले की भ्रष्टाचाऱ्यांनी सर्वसामान्यांचा पैसा लुटला आहे. सध्या हा पैसा ईडीकडे आहे. तो गरीब जनतेला परत केला पाहिजे. यासाठी ते कायदेशीर पर्याय शोधत आहे. एकीकडे भाजप देशातून भ्रष्टाचार उखडून टाकण्यासाठी कटिबद्ध आहे, तर दुसरीकडे सर्व भ्रष्टाचारी एकमेकांना वाचवण्यासाठी एकत्र आले आहेत. पश्चिम बंगालमधील जनता परिवर्तनासाठी मतदान करेल, असा विश्वास मोदींनी व्यक्त केला आहे. एवढंच नाही तर अमृता रॉय 18व्या शतकातील स्थायिक राजे कृष्णचंद्र रॉय यांच्या घराण्याचे वंशज आहेत. लोकसभा निवडणुकीत कॅश फॉर क्वेरी प्रकरणात अडकलेल्या महुआ मोइत्रा यांच्यावर टीएमसीने पुन्हा एकदा विश्वास टाकला आहे. तर भाजपने कृष्णनगरमधून त्यांच्या विरोधात राजमाता अमृता रॉय यांना उमेदवारी दिली आहे. दरम्यान अमृता रॉय यांनी 20 मार्च रोजी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांना उमेदवारी देण्याचा भाजपचा निर्णय हा मास्टरस्ट्रोक मानला जात आहे. विशेष म्हणजे भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर काही दिवसातच त्यांना लोकसभा निवडणुकीचे तिकीटही देण्यात आले. आता पीएम मोदींनी त्यांच्याशी फोनवर संवाद साधला आणि बंगालमधील भ्रष्टाचार संपवण्याच्या भाजपच्या योजनेवर भाष्य केले आहे.